गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला गळती लागली असून सध्या पडणाऱ्या मुसळधार पावसात मंदिराच्या छताला गळती लागल्याचं दिसून आलं आहे. मंदिराच्या संवर्धनाचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालं असून बेजबाबदार प्रशासकीय अधिकारी व संबंधित ठेकेदारावर तातडीनं कार्यवाही झाली पाहिजे अशी भावना या निमित्तानं श्री विठ्ठल भक्ताकडून होत आहे. खरे तर मुदत संपलेली मंदिर समिती बरखास्त केली जावी अशी मागणी वारंवार होताना दिसून येत आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. मंदिर समितीने घेतलेले अनेक निर्णय, दिलेले अनेक टेंडर आणि भाविकांसमवेत वेळोवेळी झालेले गैरवर्तन व शिला दर्शनाचे प्रकार यामुळे ही मुदत संपलेली मंदिर समिती बरखास्त करावी अशी मागणी होऊनही मुख्यमंत्री त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यानं त्याबाबत नाराजी व्यक्त होताना दिसून आली आहे. तर इथल्या लोकप्रतिनिधींनी देखील याकडे दुर्लक्षच केल्याची भावना निर्माण झाली आहे. आता पुन्हा माध्यमातून बातम्या लागल्यानंतर मंदिर समितीला नेहमीप्रमाणे जाग आली असून मंदिर समितीच्या मंदिर संवर्धनाचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि आता बातम्या लागल्यानंतर मंदिर समितीने अखेर निर्णय घेतला असून मंदिरात मुसळधार पावसानं गळती होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर पुरातत्व विभागास दिनांक 22 व 26 जुलै रोजी पत्रव्यवहार करून कळवण्यात आलं. सदर जतन व संवर्धन कामासंदर्भात मंदिर समितीच्या वेळोवेळी झालेल्या सभेमध्ये आढावा घेण्यात येत आहे व तशा सूचना पुरातत्व विभाग व कंत्राटदार यांना देण्यात आल्या आहेत. याशिवाय यंदा पावसाळा लवकर सुरू झाल्यानं वॉटरप्रूफिंगची कामे वेळेत पूर्ण करता आली नाहीत असं पुरातत्व विभागानं कळवलं आहे. परंतु गळती होऊ नये म्हणून आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं करण्यात आलेल्या आहेत. आराखड्यातील सर्व कामे दर्जेदार व गुणवत्तापूर्ण व्हावीत व आतापर्यंत झालेल्या कामाचे त्रयस्थ शासकीय संस्थेकडून ऑडिट करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना प्रस्ताव देण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे.
विशेष बाब म्हणजे श्री विठ्ठल मंदिरात पावसानं गळती होत असल्याच्या बातम्याचा व्हिडिओ गजाभाऊ नामक एक्स ट्विट हँडलनं शेअर करीत मागे महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला, आता विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पण यांनी मागे पडले नाहीत. 72 करोडमध्ये 2 मोठे पूल बांधून होतात. मला आठवतं कृष्णा नदीवरचा एक पूल 7 करोडमध्ये बांधून झाला होता, याची आठवण करून दिली आहे. विशेष बाब म्हणजे गजाभाऊ नामक हे एक्स ट्विटर हँडल चालवणारा गजाभाऊ नक्की कोण आहे हे अज्ञात असलं तरी याच कथित गजाभाऊनं महायुती सरकारमधील अनेक नेत्यांना मोठे टेन्शन दिल्याचं वेळोवेळी दिसून आलं आहे. त्यामुळे आता पंढरीच्या श्री विठ्ठल मंदिर समितीच्या कारभारात गजाभाऊनं लक्ष घातल्यानं मंदिरे समितीचे टेन्शन मात्र वाढणार आहे अशी चर्चा होत आहे.